घेऊन आले. मी माझ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. पोलिसांसोबत आम्ही घाबरत नाही. पोलिसांनी वर्दीचा गैरफायदा घेऊ नये. तिथं अमरावतीमध्ये संजय खोडकेंनी जी दादागिरी चाललेली आहे, जसं महानगरपालिकेमध्ये जागा त्यांना ती खुली जागा हडपायची होती, तसं एपीएमसीची पण खुली जागा त्यांना हडपायची आहे.
बोलतून गेलो तो व्हिडिओ फिटनेस सेंटर आहे ना, फिटनेस सेंटर, तो फिटनेस सेंटर आहे ना, फिटनेस सेंटर चौफुली टाउनशिपच्या अलीकडे तिकडे जावं लागत रस्त्यावर. इतकं सांगेल तुम्हाला.
त्यांचं लक्ष पूर्ण जागांवर आहे. जागा कशा ताब्यात येतील, आपण त्याच्यावर व्यापार कसा करू आणि त्या हिशोबानं नवरा बायको राजकारण करतायत.
फिटनेस सेंटर, फिटनेस सेंटर अलीकडे चालू will not अलीकडे अलीकडे खूप खूप तिकडे लांब नाही अलीकडे रस्त्यावर उभे आहे.
हा महानगरपालिकेची अवस्था एकदम खराब आहे. त्या ठिकाणी लक्ष न देता आता एपीएमसीच्या जागेवर त्यांचं लक्ष आहे आणि म्हणून तोडफोड करायचा प्रयत्न करताय.
चौफुलीच्या अलीकडे जा.
बरं, माझं म्हणणं आहे की तुम्हाला काय करायचंय करा, पण युवक काँग्रेसचा अध्यक्ष, विधानसभेचा, एन एस यू आयचा जिल्ह्याच्या अध्यक्षाला जर तुम्ही ताब्यात घ्याल आणि दडपशाही कराल तर त्या दडपशाहीबांना आम्ही घाबरणारे नाही. आदरणीय अजितदादा घाबरू शकतात आणि सत्तेत जाऊ शकतात. आदरणीय शिंदे साहेब घाबरू शकतात, सत्तेत जाऊ शकतात. आणि जे आत्ताही फुटून जात आहेत त्यांच्या काही बावीस कोटी वगैरे वगैरेच्या विषय आहेत, ते घाबरून तिथं जात आहेत. आम्ही घाबरणारे नाही. आम्ही शेतकरी लोक आहोत, आम्ही आहोत फील्डमध्ये. आमच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे आहोत. मी गेले, मला कळलं नजर कैदमध्ये ठेवलेलं आहे. मी गाडीत बसून आणली. मी पोलिसांना म्हटलं तुम्हाला काय करायचं ते गणेरीवाले.